आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
खंडाळा तालुक्यातील मौजे अतिट येथे श्री मंडाई देवीच्या यात्रेच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची रूपरेषा अशी: रात्री 10 वाजता मंडाई देवीची पालखीतून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तसेच पंचक्रोशीतील व बाहेरून गावावरून आलेल्या ढोल लेझिम खेळगड्याने ढोल लेझिमच्या खेळगड्यांनी सारा परिसर दुमदुमून सोडला होता. पंचक्रोशीतून आलेल्या खेळगड्यांनी खेळातून विविध प्रकारचे कलाकौशल्य खेळातून दाखवण्यात आले व भरघोस बक्षिसे देण्यात आली. तसेच दुसऱ्या दिवशी दुपारी वसंत नांदवळकरसह रवींद्र पिंपळेकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम पार पडला. संध्याकाळी 5 वाजता पंचक्रोशी व बाहेरून गावावरून आलेल्या मल्ल पैलवानांचे भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान पार पडण्यात आले. यावेळेस मुलींनीही कुस्तीच्या जंगी मैदानात सहभाग घेतला होता. तसेच मंडई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत रामेश्वर केसरी 2024 बैलगाडा शर्यत भरवण्यात आली होती. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अतिट व सुशीलाताई परांजपे विद्यालय अतिट यांचा विविध कलागुण दर्शक कार्यक्रम पार पडला. तसेच सुशीलाताई परांजपे विद्यालयाचा विद्यार्थी विविध कला गुणदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. खंडाळा शिरवळ येथे दिनांक 14 मार्च ते 24 मार्च सुशीलाताई परांजपे विद्यालय अतिट मंडाई माता ग्रामयात्रा निमित्ताने विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या कलागुणदर्शन कार्यक्रम चावडी चौक अतिट येथे रात्री 10 ते 3 वाजेपर्यंत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये इयत्ता 9वीमधील विद्यार्थ्यांनी सादर केलेले सुभेदार तानाजी या नाटकाने सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. इयत्ता 8वीमधील विद्यार्थ्यांनी सादर केलेली नृत्यनाटिका झाशीची राणी याने सर्वांची मने जिंकली. याबरोबरच 8वीतील मुलींनी सादर केलेल्या हास्य जत्रा या कार्यक्रमाचे सर्व श्रोत्यांना खळखळून हसवले. इयत्ता 8वीतील विद्यार्थ्यांनी अफजल खान वध यावर आधारित भूमिकेसह सुंदर पोवाडा सादर केला. याबरोबरच माय भवानी, मंगळागौर, तात्या बॉईज, गुलाबी शरारा, दोनच राजे, राम आएगा, माईम डान्स, विठ्ठल विठ्ठल, देशभक्तीपर गीतावर नृत्य अशी विविध सुंदर नृत्ये इयत्ता 8वी व 9वीमधील विद्यार्थ्यांनी सादर केली. सर्व रसिक श्रोत्यांनी सढळ हाताने रोख बक्षिसे देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. यावेळी सर्व अतिट ग्रामपंचायत अधिकारी, विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटी पदाधिकारी, यात्रा कमिटी, सर्व तरुण मंडळे, माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थ पालक यांनी मोलाचे सहकार्य केले.
हे सर्व कार्यक्रम शाळेचे मुख्याध्यापक श्री तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली घाडगे, पाटील, कानडे, भोकरे, जाधव आणि कापरे यांनी बसवण्यासाठी परिश्रम घेतले. हा कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल ज्ञानसंवर्धनी शिक्षण संस्था शिरवळच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि अतिट आणि अतिट पंचक्रोशीतील सर्व नागरिक, ग्रामस्थ, पालक, माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी विद्यार्थी व शिक्षक यांचे कौतुक व अभिनंदन केले. कॅमेरामनसह संदेश चव्हाण. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.